Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
सुद्धा माझ्यासोबत आहेत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते सुद्धा, म्हणजे पेशाने, कारण की घरामध्येच डॉक्टर असल्यामुळे त्यांनी सुद्धा जे आहे तर ते लगेच पावलं उचलली आणि त्यांनी सुद्धा येस म्हटलं, संमतीपत्र दिले आणि डॉक्टरांनी लगेच त्वरित नेत्रदान जे आहे तर ते त्या ठिकाणी करून घेतलं. आणि आपण सर्वांनी सुद्धा हा जो आदर्श जो आहे तर तनपुरे कुटुंबाचा परतूर तालुक्यांनी घ्यायला पाहिजे. कॅमेरामॅनचा हनुमान.
गोष्टीचा गांभीर्यानं विचार करून मरणोत्तर नेत्रदान प्रत्येक कुटुंबाने केलंच पाहिजे, कारण की दोन अंध व्यक्तींना यामुळे जीवनाकडे नवीन दृष्टीनं पाहण्याची, निसर्ग आणि दृष्टी सौंदर्य पाहण्याचे एक न प्रकाशाची पहाट त्यांच्या जीवनामध्ये फुलविण्यासाठी अवश्य नेत्रदान करावं, ही माझी सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे. एवढं मी बोलतो. धन्यवाद.
माझ्यासोबत.